सांगितलं मी मागाशी, रीती रिवाज, प्रतिष्ठा, परंपरा काहीतरी आहे ते वाक्य. इसको बोलते नसीब. मी काय म्हटलं होतं, माझं नसीब आजच आहे. आईस्क्रीम पडली माझी खाली.
चलिए शुरू करते हैं.
तर नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये हार्दिक स्वागत आहे.
अब ये कौन है बे?
तर आज मी अशी काय फिरते किंवा असा काही विषय आहे की ब्लॉग काढण्याचा. तर ब्लॉग काढायचं असं कारण आहे की मी आज घेतली होती सुट्टी आणि सुट्टी घेतल्यामुळं माझं असं ठरलं होतं की आवरल्याच्या नंतर शूटला जायचं आणि शूट करून झाल्याच्या नंतर थोडंसं गणपती बाप्पाला पण कुठेतरी एक दर्शन करून यायचं, एक दोन ठिकाणी.
क्या बात है.
तर याच्यामुळं मी आज सुट्टी घेतली होती. पण विषय असा झाला, एक तर आवरलं नाही माझं, आता वाजले 3, आवरलं नाही आणि त्याच्यामध्ये आला पाऊस, पाऊस पण आला, आवरलं नाही म्हणून त्याच्यामुळे मी काय केलं, कॅन्सलच केलं. म्हटलं जाऊ दे मग, नंतर कधीतरी करता येईल एक दिवशी स्पेशल. तर मग आत्ता मी अशी बाहेर आले होते आणि हे करत होते, आईस्क्रीम घ्यायची होती मला. तर आईस्क्रीम घ्यायला आले मी. माझं नशीब एवढं भारी की ह्या शॉपवर पण नाही भेटली मला, समोर मिळाली असती पुढे तिकडे याच्यावर मेडिकलवर, पण मी इकडे तडमडले, म्हणलं इकडे यायला, इकडे येऊन जाऊन बघावं म्हणलं की इकडे भेटली तर बघू. तर मग मी काय केलं, तिकडे नको म्हणलं, शूटला पण थोडा प्रॉब्लेम होते तिकडं, तर म्हणून मी काय केलं, इकडे आले ह्या साईडला मागं. तर मग इकडे मला नाही मिळाली आईस्क्रीम. मग तिथून पण परत पलीकडे गेले मी, तिथं पण नाही मिळाली मला आईस्क्रीम. मग म्हणलं मरू दे आता, ते पण नाही खायची, मग ते पण कॅन्सल केली मी. तर मग आता परत घरी जाते मी. तर तुम्ही बघितला तर आमच्या साईडला आहे ना, इथे एक बाप्पा बसले साईडला, तुम्ही बघू शकता बघा. खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे, एक नंबर, मला खूप आवडलं. मी म्हणजे स्टोरी होती, मी आले होते जवळ, म्हणजे जवळच आहे माझ्या इथून, इथंच जवळ दर्शन होतं. आणि मग आता मी काय करते, तर मी आता मला आईस्क्रीम पण नाही भेटली आणि काहीच नाही, तर माझा मूड ऑफ झालेला आहे. तर काय करावं मला सुचत नाही, सोबत नाही मला कोणी, काय नाही, मैत्रीण आहे तर तिकडे पीजीला बसलेली. ऐक गाडी बाळा, गाडी पडत अरे त्याचा व्हिडिओ नाही पोस्ट देतोय. काय म्हणजे ए तुमच्या गणपती बाप्पाच्या मंडळाचं नाव काय?
गोविंद बाबा प्रतिष्ठान.
प्रसाद बिसाद द्यायला येता ना, रात्री आले होते, मी घेतला होता.
जिलेबी.
जिलेबी जिलेबी खाल्ली होती, मीच म्हणलं मलाच दे म्हणून, तुम्ही दिली पण नाही मला.
कधी तिथे बघितलं?
मी तिकडे होते, तिकडून आले, वरती बघितलं, म्हणलं हे प्रसाद घेत आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, करता का नाही?
करणार.
बाय.
नहीं नहीं नहीं, सोचिए मत, सब्सक्राइब कीजिए.
आता मी आईस्क्रीम घ्यायला आलेले असते आणि आईस्क्रीम घेते.
आणि माझ्या विषय असं होते नेहमी की मी कुठं ना कुठं जाण्याचा प्लॅन केला, काय नाही काय माझ्या लाज नाही येणार म्हणजे येणार. पाठीमागं पण चांगलं शूट करायचं त्या टायमिंगला पायाला लागलं मध्येच, तुम्ही बघितलं मागच्या ब्लॉगमध्ये. आणि आज पण असं झालं की एकटा आवरलं नाही आणि एकदम भारी असं झालं की आता आईस्क्रीम पडली माझ्याकडे डायरेक्टली. इसको बोलते नसीब. मी काय म्हटलं होतं, माझं नसीब असंच आहे. आईस्क्रीम पडली माझी खाली. एक तर कॅन्सल केलं होतं बहुतेक, तिला पण जायचं नव्हतं माझ्या पोटामध्ये.
अरे बेटे, तुझे थकान नहीं लग रही क्या?
आईस्क्रीम पडली राव खाली माझी. एक तेवढ्या महिने तिने तिकडून जाऊन इकडून जाऊन मिळली होती मला कशा तरी, आणि आता खाली पण पडली, संपलं. फक्त रॅपर उरले हातामध्ये, त्यांना नाही खाऊ शकत ते मी. आता चला वरती गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला घरी पुढचा प्लॅन. आले मी वर, आता वर आले मी, आणि म्हणजे वर म्हणजे वर नाही वर का,
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा।
घरी आले. तर तुम्ही बघितलं जसं की आता काही कारण सुचत नाही मला, कारण जसं प्लॅनिंग झालं होतं माझं काल तर तसं झालं नाही मला, कारण एक तर शूटला जायचं होतं ते पण नाही झालं मला जायचं. तर मगाशी पाऊस आला आणि आत्ता जरी मी प्रयत्न केला तरी आत्ता पाऊस येणारच आहे मला, म्हणजे माझं परत कॅन्सल होणार हे मी सांगते आत्ताच. आणि दुसरी गोष्ट असं की बाहेर पण जायची इच्छा नाही पावसामुळे. थोडाफार पाऊस आला होता तरी पण चिकचिक होते सगळं, मग मी उगाच थोडंफार आपलं मेकअप वगैरे करून जायचं बाहेर, त्याच्यापेक्षा घरीच गुपचूप बसलेलं बरे. आणि <laughs> आईस्क्रीम पण माझी पडली. अरे यार मेहनतीची होती यार घेतलेली, ती पडली म्हणून वाईट वाटते, एवढं काही नाही. पण एक तर मिळत नव्हती, तुम्ही बघितलं तसं दोन जागेवर मी फिरून आले, म्हणजे मी इकडे जायला पाहिजे होतं पहिले, पण मी तिकडे गेले, म्हटलं इकडची साईड जरा बघून येऊयात असं पण, आणि थोडं शूटला पण तिकडं व्यवस्थित जाईल थोडंसं, म्हणून मग मी गेलो तिकडं. तर तिकडं नाही मिळाली, मी इकडून आणली, पण ती पण काही सुखसुखी नाही गेली. आणि आत्ता असं झालं की रात्री असं मला वाटते जावं, थोडंफार वेळ मिळाला तर जावं कुठेतरी बाहेर, समजा फोटो वगैरे काढायचे होते मला थोडेसे, आणि बाकीचं रील्स वगैरे तर करायचे होते मला त्या, पण सगळंच कॅन्सल झालं. त्याचं कारण असं आहे की एकदम मीच स्वतःच कारण आहे, मी आवरलं नाही लवकर, ते उशीर झाला मला, रात्री लेट झोपलेले म्हणून सकाळी लेट उठले, आणि लेट उठल्यामुळं मला सगळंच म्हणजे टोटलच कॅन्सल झालं माझं. तर वेळेचं महत्त्व मला असं कळते, कधी कधी कळते, पण ते मॅनेज होत नाही मला. माझं ते नेहमीच आहे, होत नाही मॅनेज. त्याला कारण पण भरपूर असते, जसं मी स्वतः पण आणि वातावरण पण. <laughs> तर बघू, जर जायचं झालं संध्याकाळी मी तुम्हाला दाखवतेच, नाही तर करणारच मी तसं पण बाहेर जाणार संध्याकाळी तर दाखवते तुम्हाला. कसा बसा मुहूर्त लागलाय, आता बाहेर जाते मी 7 वाजता. <laughs> मैत्रीण थांबली तिथं ह्याच्यामध्ये एक साईडला, तिथं जाते मी बाहेर आता.
A few moments later.
खूप वेळ झालं थांबलेली ती, मलाच लेट झालेलं आहे, माझं नेहमीच आहे आणि आता पण मला लेट झाली. जाते आता बाहेर, थोडस जाऊन बाहेर येते म्हटलं. हा, आम्हाला ना समोरच्या साईडने ट्रॅफिक लागलंय म्हणून आम्ही इकडे दुसऱ्या जे शॉर्टकट होतो ना तिकडून आम्ही जातोय आता. ज्या ठिकाणाला मला जायचं होतं तिथं मैत्रीण येऊन थांबली, किती वेळचं झालं आणि नेमकं तिथून जायचं तर मला तिथं ट्रॅफिक लागले भरपूर. मग आम्ही आता इकडे साईडने आलो दुसरीकडून, तिकडे ते थोडंसं नाही मला असं वाटते, पण असं वाटतं की समोर लागू शकते मला पण. तर तुम्हाला दाखवते मी जर लागलं तर. आम्ही आता माझी मैत्रीण होती ना तिथं आलो होत होतं आणि तिथं आल्याच्या नंतर बाप्पा खूप छान होता. मग तिथं दर्शन वगैरे घेतलं आम्ही आणि दर्शन घेतल्याच्या नंतर आम्ही आता परत जातोय. खूप सुंदर असं बसलेला बरं का बाप्पा इथं, एक नंबर मूर्ती वगैरे एकदम भारी. तुम्हाला दाखवते मी तसं तर दिसतंच आहे तुम्हाला प्रॉपर. त्याच्यामध्ये रूमकडे आले मी. येते ती वरी गेली होती, मला खाली सोडलं आणि वरी गेली ती थोडंसं घेऊन येते तोपर्यंत मग मी म्हणलं की बाप्पाचं दर्शन घेते. हे बघा आली. पुढे बाहेर निघलो आणि बाहेर आल्याच्या नंतर आम्ही ना आता इथं थोडं चहा वगैरे घेतो म्हटलं काहीतरी, कारण ह्या मावशी तर जेवण करून आलेला आहे तो, म्हणजे माझी फ्रेंड जेवण करून आली, नाश्ता वगैरे केला की ना काहीतरी, नको म्हटलं, जेवण झालं का चहाच घेऊया. आता आहे ना आम्ही माझ्या मैत्रिणीला सोडलं, तिला अगोदर सोडलं, चहा वगैरे घेतला, सोडलं आणि नंतर आता मी आहे ना जाते. आता थोडंसं वाटलं तर फोटोशूट झालं तर करीन पण, किंवा मग डायरेक्ट घरी. तर तुम्हाला दाखवते मी पुढचं आता लगेच, तर बघा. आणि या ब्लॉगचा आता मी एंड करते. तर भेटूया लवकर काहीतरी वेगळं घेऊन, नवीन घेऊन, युनिक काहीतरी, याच्यापेक्षा हटके थोडंसं. Bye bye.
नहीं नहीं नहीं, सोचिए मत, सब्सक्राइब कीजिए।